कोपरगाव शहरातील सुभद्रानगर परिसरात चोरट्यांकडून दिवसा ढवळ्या घरफोडी करण्यात आली आहे. चोरट्यांनी घरी कोणी नसल्याचा फायदा घेत बंद घराचे कुलूप तोडून सोन्याच्या दागिन्यांसह रोख रक्कम व मोबाईल असा एकूण 72,000 रुपयांचा मुद्देमाल चोरून नेल्याने शहरात एकच खळबळ उडाली असून दिवसाढवळ्या चोरी झाल्याने सुभद्रानगर परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. सदर घरफोडीतील चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले आहे.
Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
याबाबत अधिक माहिती अशी की कोपरगाव शहरातील बाजार समितीनजीक असलेल्या सुभद्रानगर येथील साई व्यंकटेश टॉवर, जानकी विश्व येथील रहिवासी असलेले 43 वर्षीय व्यापारी सतीश सुरेश भालारे हे बाहेरगावी गेलेले असताना याचा फायदा घेत चोरट्यांनी दिनांक 1 सप्टेंबर 2024 रोजी दुपारी 4:30 वाजेच्या सुमारास बंद घराचे कुलूप तोडून घरातील कपाटाची उचकापाचक करून जुन्या बाजार भावातील 2.5 तोळे सोन्याचे दागिने, एक मोटोरोला कंपनीचा मोबाईल व 5,000 रुपये असा एकूण 72,000 रुपयांचा मुद्देमाल चोरून नेल्याने निवारा आणि सुभद्रानगर परिसरात खळबळ उडाली आहे. घरी चोरी झाल्याची माहिती मिळताच सतीश सुरेश भालारे यांनी कोपरगावमध्ये येत घरात पाहणी करत कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात धाव घेऊन अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी शहर पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरोधात भारतीय दंड संहिता सन 2023चे कलम 305, 331(3) प्रमाणे गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable RP Pund हे करीत आहे.